नमस्कार मित्रांनो, ramakant gadekar kitchen यूट्यूबमध्ये आपले हार्दिक स्वागत. मित्रांनो, मी आज बनवणार आहे मिसळ पाव. त्यासाठी मी काय केलं आहे, अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची कापून घेतलेली आहे, कांदा कापलेला आहे, हे आपली मटकी आणि थोडासा मी हिरवा वाटाणा ओला घेतलेला आहे, मोडाची मटकी आहे, टमाटे घेतलेत दोन मस्त कापून आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. हे आपण मटकी शिजवताना या गोष्टी वापरणार आहे आणि मटकी शिजून झाल्यानंतर आपण दुसरा एक मसाला तयार केला आहे, तो पण मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आपण ती मटकी शिजवल्यानंतर मी त्यासाठी एक तीळ घेतलेत, जिरं घेतलं आहे, थोडासा ओवा घेतला आहे, धने घेतलेत, सुकं खोबरं घेतले, एक दगडी फूल घेतलं, एक चक्री फूल आहे, एक छोटी इलायची आहे, थोडीशी लवंग आहे, हे दालचिनी आहे, हिरवी मिरची आहे आणि बेडगी मिरची आहे. तर आपण ती मटकी शिजल्यानंतर आपण ह्या मसाल्याचा वापर करणार आहे. तर चला सोबत राहा, आजची रेसिपी मिसळ. आपण मिसळीला सुरुवात करतोय. तर मिसळीची पहिली स्टेप, तर मी एक कुकर घेतला आहे आणि कुकरमध्ये मी थोडंसं तेल टाकणार आहे आणि ह्याच्यामध्ये आपण जो मगाशी कांदा घेतला होता बारीक कापलेला, तो कांदा आपण याच्यात टाकणार आहे. आणि जी आपण अद्रक, लसूण, हिरवी मिरची जी घेतली होती हे मी कुटलं आहे खलबत्त्यात, ते पण आपण याच्यात टाकणार आहे. थोडीशी कोथिंबीर, थोडंसं चवीनुसार मीठ, दोन चार टमाटे आणि जी आपण मटकी घेतली होती मोडाची मटकी, ते आपण याच्यात टाकणार आहोत. आणि मस्त हलवणार आहे आणि वरून हळद टाकणार आहे. हळदही टाकू आणि याला दोन शिट्टी येईपर्यंत शिजवणार आहोत. शक्यतो आपण पातळच ठेवणार आहोत थोडी मिसळ, कारण दुसरे पण मसाले याच्यात पडणार आहे. त्यासोबत राहा मित्रांनो, आपण मिसळसाठी दुसरा मसाला तयार करतोय. तर आपण हे म ह्याच्यामध्ये हे जे बेडगी मिरची, लाल मिरची, हे तीळ, हे आपण सगळं जे साहित्य घेतलं होतं आपण सगळं ह्याच्यात टाकून कोरडंच आपण भाजून घेणार आहे. आणि भाजून घेतल्यानंतर आपण हे मिक्सरमध्ये वाटणार आहे. आपण जो सुका मसाला घेतला होता, तीळ, बेडगी मिरची, लाल मिरची, धने पावडर, धने, ओवा, तर आता आपण काय केलं आहे, हे पण सगळं भाजून ते वाटलेलं आहे. याच्यामध्ये आपण थोडासा कांदा आणि टमाटर टाकून हे पण मिक्सर आपण एकत्र वाटणार आहोत. तर मित्रांनो, आपण ह्याच्यात टोप ठेवला आहे आणि मी दोन तीन मिरच्या तळल्यात आपल्याला मिसळीसोबत. तर हा जो मसाला आपण वाटला होता, हा मसाला मस्त असा वास सुटला आहे.
त्याचबरोबर हा जो मसाला आपण सगळा परतून घेणार याच्यात, आणि ह्याला जेव्हा तेल सुटायला लागेल तेव्हा आपण ह्याच्यामध्ये आपण जी मटकी शिजवली होती ती टाकणार आहोत. मस्त अशी कुकरला लावून मी दोन शिट्ट्या घेतलेल्या आहेत, मस्त शिजलेले आहे. तर चला सोबत राहा. पहा, ही बेडगी मिरची आणि आपण जे तीळ टाकले होते त्याच्या मस्त याला तवंग सुटलेला आहे. आपण थोडंसं याला वरून मीठ टाकू आणि थोडीशी कोथिंबीर, आणि याला पुन्हा एक दोन ते तीन मिनटं आपण शिजवणार. आणि त्यानंतर आपण जे मटकी आणि वाटाणा थोडा शिजवलेला आहे, म्हणजे सेपरेट बॉईल केलेला आहे, तो आपण याच्यात टाकून मस्त थोडंसं पातळ अजून लागत असेल तर तसं आपण यात पाणी टाकणार आहोत. तर चला सोबत राहा. आजची रेसिपी मिसळ असं शिजलं आहे तर आपण आता ह्याच्यामध्ये आपण जे मटकी शिजवली होती आपण ती टाकणार आहोत. आणि हे मिश्रण असं मस्त मिक्स करून घेणार आहोत. याला पाणी कमी पडलं तर आपण याला पाणी टाकू, जेणेकरून मिसळ मस्त शिजले जाईल. आणि ह्याच्यामध्ये आपण लाल तिखट, गरम मसाला, धने पावडर आणि कांदा लसूण मसाला टाकणार आहोत आणि हे पण मस्त शिजवून घेणार आहोत. चला मित्रांनो, सोबत राहा. आजची रेसिपी मिसळ. पहा, मस्त आपली तरीबाज मिसळ तयार झालेली. पहा, असं पाणी तरीबाज. तर आपण आता हे डिश सजवूया. आजची रेसिपी मिसळ. मस्त अशी तरी, वरून शेव, आजची रेसिपी मिसळ पाव. मित्रांनो, रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो. आणि व्हिडिओ कुठून बघता मला नक्की कळवा.